नमस्कार मित्रांनो, आमचं गाव आमचा विकास अंतर्गत ग्रामपंचायत विकास आराखडा सन 2024-25मध्ये आपल्या ग्रामपंचायतीने गावातील कोणत्या कामाची निवड केली आहे, त्यासाठी येणारा शासनाचा निधी किती आहे, एकूण निधीचा किती टक्के हा ग्रामपंचायत कोणत्या कामावर खर्च करतोय, हे सर्व माहिती आपणास GPDP आराखडामध्ये पाहायला मिळतो. हाच GPDP आराखडा कोणत्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर डाउनलोड करायचं या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करू. GPDP आराखडा डाउनलोड करण्याचा लिंक जो खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे त्यावर क्लिक करून तो संकेतस्थळ तुम्ही ओपन करू शकता. त्याचबरोबर खाली एक वेबसाईटचा लिंक दिलेला आहे, त्यावर क्लिक केल्यानंतरनं सरळ आणि सोप्या भाषेमध्ये लिखित स्वरूपामध्ये आमचं गाव आमचं विकास या विकास आराखडा डाउनलोड करायचा प्रोसिजर या वेबसाईटच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे, तेही पाहू शकता.
आता आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा. ओपन केल्यानंतर या ठिकाणी ई ग्राम स्वराज असं सर्च करा. सर्च केल्यानंतर 3 नंबर ऑप्शन जो आहे तो option approve action plan report हा दिसेल तुम्हाला, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ई ग्राम स्वराजचा जो पूर्ण आराखडा दिसतोय त्या वेबसाईटवरती आपल्याला रिडायरेक्ट केलं जाईल. या ठिकाणी सिलेक्ट प्लॅन इयर, तुम्हाला ज्या वर्षीचा आराखडा पाहावायचा आहे तो इयर सिलेक्ट करा. या ठिकाणी मला 2024-25चा जो चालू आर्थिक वर्षाचा आराखडा आहे आता सध्या अपलोड केलं जात आहे. आराखडा या वेबसाईटवरती सध्या सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून ऑनलाईन केलं जात आहे. आता चालू वर्षाचा जो आराखडा पाहण्यासाठी मी सन 2024-25 हा वर्ष निवडतो. या ठिकाणी आपल्यासमोर या चौकोनी बॉक्समध्ये असलेला कॅप्चर कोड या ठिकाणी टाईप करा. टाईप केल्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. 24-25 या वर्षामध्ये जेवढे काही आराखडा अप्रूव्ह झालेले आहेत त्या सर्व राज्याचे जे अप्रूव्ह आराखडा आहे ते तुमच्या समोर दर्शवले जाईल. या ठिकाणी देशातील सर्व राज्यांचे नावं आपणासमोर दिसतील. मग या ठिकाणी आपला जो महाराष्ट्र राज्य आहे 18व्या क्रमांकावरती, यासमोर असलेल्या या शेवटच्या कॉलममध्ये एकूण राज्यामध्ये किती आराखडे अप्रूव्ह झालेले आहेत तो आकडा दाखवला जाईल. त्यावरती क्लिक करा. महाराष्ट्र राज्यामध्ये जे जिल्हे आहेत जिल्ह्यांचे नाव दर्शवलं जाईल, जिल्ह्यातील तालुका आणि त्या तालुक्यामध्ये किती गावांचा जो आराखडा आहे अप्रूव्ह झालेला आहे त्यांची आकडेवारी या शेवटच्या कॉलममध्ये दर्शवेल. यामध्ये आपला जो तालुका आहे तो तालुका निवडा.
आता मी सोलापूर जिल्ह्याचा असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यामधलं तालुका निवडतोय. त्यासमोर जे आराखडा असतील एकूण आकडेवारी या ठिकाणी दाखवतोय, त्यावर क्लिक केल्यानंतर समोर त्या तालुक्यातील सर्व गावाचे नावं आणि त्यांचा जो आराखडा आहे तो आराखडा या ठिकाणी आपल्यासमोर दर्शवेल. यामध्ये आपलं जो गाव आहे त्या गावासमोर असणाऱ्या शेवटच्या कॉलममध्ये जो व्ह्यू बटन आहे यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जो विकास आराखडा आहे तो डाउनलोड होण्याचा जो पेज आहे त्या पेजवरती तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. या ठिकाणी एक्सपोर्ट टू PDF या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जो तुमचा गावचा विकास आराखडा आहे तो विकास आराखडा डाउनलोड होईल. या ठिकाणी बंदित या आराखड्यामध्ये तुम्ही महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी पाहू शकता, बंदित निधी किती आहे आणि अबंधित निधी किती आहे या ठिकाणी तुम्हाला दर्शवेल. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही ग्रामसभेमध्ये सुचवलेले जे काही विकास कामे आहेत त्या गावातील या आराखड्यामध्ये घेतलेत का, या एका कामासाठी शासनाच्या माध्यमातून किती निधीची मागणी केलेली आहे, ही सर्व माहिती या आराखड्यामध्ये आपणास पाहावयास मिळतो. आणि या आर्थिक वर्षामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोणती महत्त्वाचे संकल्प निवडलेले आहेत आणि कोणत्या महत्त्वाच्या कामावरती या वर्षी कामे केली जाणार आहेत याची संपूर्ण माहिती या आराखड्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय. शासनाच्या माध्यमातून किती निधी आलेला आहे या पहिल्याच पेजमध्ये मिळतोय. म्हणजे बंदित निधी अबंधित निधी या दोन्हीचा जर तुम्ही बेरीज केलात तर तुम्हाला एकूण वर्षाअखेर शासनाच्या माध्यमातून किती निधी प्राप्त होणार याचा एक अंदाज तुम्हाला येईल. अशा पद्धतीने ग्रामपंचायतचा जो विकास आराखडा आहे तुम्ही डाउनलोड करून तुम्ही आपल्या गावचा विकास कामांची माहिती घेऊ शकता. हा छोटासा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या इतर मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.